छत्रपती संभाजी महाराज हे अत्यंत बुद्धिमान, पराक्रमी आणि धैर्यवान शासक होते. परंतु काही स्वकीय आणि शत्रूंनी त्यांची बदनामी करण्यासाठी कट रचले आणि त्यांना नालायक राजा म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला. संभाजी महाराजांच्या राज्यकाळात काही स्वकीय आणि मुघल गुप्तहेरांनी खोट्या अफवा पसरवल्या. संभाजी महाराजांना व्यसनाधीन आणि स्त्रीलंपट म्हणून चुकीचे दाखवले. ते राज्यकारभाराकडे दुर्लक्ष करतात अशी अफवा पसरवली. अण्णाजी दत्तो, बालाजी आवजी, हिरोजी फरजंद यांसारख्या सरदारांनी संभाजी महाराजांविरुद्ध कट रचला. ते स्वराज्याला अयोग्य आहेत अशी अफवा पसरवली. त्यांच्याविरोधात उठाव केला. संभाजी महाराज बंडखोर आहेत असे सांगितले. मराठ्यांना कमजोर करण्यासाठी संभाजी महाराजांची खोटी प्रतिमा निर्माण केली. छत्रपती संभाजी महाराजांविरुद्ध त्यांच्याच लोकांनी आणि शत्रूंनी कट रचले, पण सत्य आजही स्पष्ट आहे. त्यांनी मुघलांविरुद्ध सातत्याने संघर्ष केला आणि कधीही इस्लाम स्वीकारला नाही. मराठा साम्राज्याला टिकवण्यासाठी अखेरच्या श्वासापर्यंत लढले. संभाजी महाराज पराक्रमी, विद्वान आणि स्वराज्याचे निष्ठावान रक्षणकर्ते होते. त्यांना नालायक ठरवण्याचे प्रयत्न झाले, पण त्यांच्या कर्तृत्वाने ते अजरामर झाले. त्यांच्या बलिदानामुळे मराठा साम्राज्य अधिक मजबूत झाले आणि औरंगजेबाचे हिंदुस्थान जिंकण्याचे स्वप्न उधळले गेले. संभाजी महाराजांचे शौर्य आणि त्यांचा संघर्ष आजही प्रेरणादायी आहे.